नमस्कार. आज आपण एका खूप जुन्या आणि तितक्याच गूढ परंपरेबद्दल बोलणार आहोत, नाथ संप्रदाय. या परंपरेत गुरुला फक्त ज्ञानाचा स्रोत नाही मानत.
नाही, बिलकुल नाही.
तर थेट मोक्षाचा मार्ग दाखवणारा दीपस्तंभ असं काहीसं. म्हणजे गुरुचं स्थान खूप मोठं आहे.
खरंय. आणि ही फक्त श्रद्धा नाहीये, हा त्या परंपरेचा गाभा आहे असं म्हणायला हरकत नाही. गुरु शिष्याला फक्त शिकवत नाही, तर त्याच्यात एक प्रकारचा आंतरिक बदल घडवून आणतो असं मानलं जातं. आणि याची सुरुवात तर आदिनाथ म्हणजे भगवान शिवापासून झाली. मग मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ यांसारख्या महान सिद्धांनी ही परंपरा पुढे नेली.
बरोबर. तर आज आपल्याकडे जे काही स्रोत आहेत त्यांच्या आधारे आपण याच परंपरेतला एक महत्वाचा भाग म्हणजे नाथ गुरुमंत्र यावर जरा सविस्तर बोलूया. त्याचा उगम कसा झाला, त्याचा नेमका अर्थ काय आहे आणि महत्वाचं म्हणजे या मंत्राच्या जपानं काय मिळतं, काय अनुभव येतो, हे समजून घ्यायचा प्रयत्न करू.
उत्तम विषय आहे. सुरुवात मग मंत्रापासूनच करूया का?
हो, चालेल.
सगळ्यात जास्त जो प्रचलित आहे तो म्हणजे ओम आदिनाथाय नमः, किंवा काही ठिकाणी ओम गुरुनाथाय नमः असंही म्हणतात. आदिनाथ म्हणजे पहिला नाथ, शिवाचं रूप.
अच्छा. आणि मला वाटतं काही शाखांमध्ये ओम शिव गोरक्षाय नमः असा पण मंत्र आहे, बरोबर?
हो, आहे आहे. यात शिव आणि गोरक्षनाथ जे प्रमुख नाथ योगी आहेत, दोघांना वंदन आहे. पण मूळ भावना तीच आहे, गुरुप्रती समर्पण.
समर्पण. आता या मंत्राचा अर्थ काय? ओम बद्दल तर आपल्याला माहिती आहे.
हो, तो विश्वाचा मूळ ध्वनी, अनाहत नाद, सृष्टीचा आरंभबिंदू.
आणि आदिनाथाय किंवा गुरुनाथाय याचा नेमका अर्थ काय होतो?
आदिनाथाय म्हणजे त्या पहिल्या नाथाला, जो सगळ्या ज्ञानाचा मूळ स्रोत आहे, त्याला वंदन. गुरुनाथाय हा शब्द थेट गुरुतत्वासाठी आहे. आणि नमः.
नमः म्हणजे फक्त नमस्कार की अजून काही?
नाही, फक्त नमस्कार नाही, हे त्याहून खोल आहे. नमः म्हणजे संपूर्ण समर्पण, स्वतःला पूर्णपणे लीन करणं.
संपूर्ण समर्पण म्हणजे एकत्रितपणे अर्थ असा होतो की मी त्या आद्य गुरुच्या चरणी, जो ज्ञानाचा उगम आहे, त्याच्यापुढे नतमस्तक होऊन स्वतःला समर्पित करते. पण हे संपूर्ण समर्पण म्हणजे नेमकं काय? ही फक्त एक कल्पना आहे की याचा काही व्यावहारिक अर्थ पण आहे?
महत्वाचा प्रश्न आहे हा. हे बघा, स्रोतांमध्ये असं स्पष्ट म्हटलंय की हे समर्पण फक्त मानसिक नाहीये. हो, ते मन, वाणी आणि कृती या तिन्ही पातळ्यांवर अपेक्षित आहे. याचा अर्थ काय, तर आपला अहंकार बाजूला ठेवायचा आणि गुरु जे मार्गदर्शन करतील त्यावर पूर्ण विश्वास ठेवायचा. ही निष्क्रियता नाहीये बरं का.
नाही.
नाही, तर गुरुच्या शिकवणीनुसार सक्रियपणे जगायचा प्रयत्न करणं आहे.
बापरे, हे तर खूपच खोल आहे. बरं, मग अशा समर्पणाने आणि या मंत्राच्या जपानं काय फायदे होतात? काय सांगतात आपले स्रोत याबद्दल?
फायदे तर अनेक सांगितलेत. सगळ्यात पहिला आणि महत्वाचा म्हणजे मनःशांती आणि मानसिक स्थिरता.
आजच्या धावपळीच्या जगात तर हे खूप गरजेचे आहे. कमी व्हायला मदत होते. हे कसं घडतं? म्हणजे हा श्रद्धेचा भाग आहे की साधनेतून काही ठोस बदल होतो?
दोन्ही गोष्टी आहेत यात. एकीकडे गुरूंच्या कृपेवर विश्वास ठेवल्यामुळे एक मानसिक आधार मिळतो, त्यामुळे अडचणींना तोंड द्यायची शक्ती वाढते.
हो, ते बरोबर आहे.
आणि दुसरीकडे मंत्रजपामुळे, ध्यानधारणेमुळे जी एकाग्रता वाढते, निर्णयक्षमता वाढते, त्याचा थेट उपयोग होतो व्यवहारिक समस्या सोडवण्यासाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आध्यात्मिक प्रगती होते. ध्यानात खोलवर जाणं सोपं होतं.
आणि यासोबतच नम्रता, करुणा, सेवावृत्ती असे गुण पण येतात असंही वाचलं मी. हे आपोआप येतात की त्यासाठी वेगळे प्रयत्न करायला लागतात?
काय होतं, हे गुण साधनेचाच भाग म्हणून हळूहळू विकसित होतात. जेव्हा गुरुप्रती समर्पण भाव वाढतो तेव्हा अहंकार कमी होतो ना?
हो.
आणि मग हे सद्गुण आपोआप यायला लागतात. पण हे असं सहज होत नाही लगेच. त्यासाठी काही पथ्य पाळायला लागतात.
जसं की काय पथ्य?
पहिलं म्हणजे शक्य असेल तर गुरूंकडून दीक्षा घेऊन जप सुरू करावा. दीक्षा म्हणजे काय, तर परंपरेनुसार मंत्र स्वीकारायचा एक विधी असतो. त्याने साधनेला एक प्रकारची शक्ती मिळते, गुरूंचं पाठबळ मिळतं.
दीक्षा महत्वाची आहे.
हो. दुसरं म्हणजे सात्विक आहार, म्हणजे शुद्ध, नैसर्गिक, मनाला शांत ठेवणारा आहार आणि साधी जीवनशैली.
आणि अर्थातच श्रद्धा आणि सातत्य. कोणत्याही साधनेत हे तर लागतंच. कुठेही बसून जप करण्यापेक्षा योग्य ठिकाणी शांत चित्ताने करण्यावर भर दिला आहे.
अगदी बरोबर. आणि मोठमोठ्या नाथ योगींनी स्वतः गुरुभक्तीचं महत्त्व सांगितलं आहे. गोरक्षनाथ तर म्हणतात की गुरुचरणी जर तुमची निष्ठा पक्की असेल तर आत्मज्ञान मिळवणं कठीण नाही. कारण गुरुच अज्ञानाचा पडदा दूर करतात.
आणि मच्छिंद्रनाथांनी तर गुरुला साक्षात शिवाचं रूप मानलं आहे असंही आहे ना?
हो, अगदी. यातूनच गुरुतत्वाचं महत्त्व कळतं.
तर या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की नाथ गुरुमंत्र हे केवळ काही शब्द नाहीत, ते गुरु आणि शिष्य यांच्यातलं एक पवित्र नातं आहे, एक प्रकारे सेतू आहे.
अगदी. आणि जेव्हा हे समर्पण फक्त वरवरचं नसतं, म्हणजे मन, वाणी आणि कृतीतून प्रामाणिकपणे साधलं जातं, तेव्हा या परंपरेनुसार मुक्तीचा किंवा आत्मज्ञानाचा मार्ग सोपा होतो. ती एक आंतरिक बदलाची प्रक्रिया आहे.
खरंच ही चर्चा खूप विचार करायला लावणारी आहे. जाता जाता एक प्रश्न मनात येतोय. ही जी संपूर्ण समर्पण संकल्पना आहे, जी या मंत्राच्या केंद्रस्थानी आहे, ती या आध्यात्मिक साधनेच्या पलीकडे आपल्या रोजच्या जीवनात, म्हणजे अगदी नात्यांमध्ये किंवा शिक्षण घेताना किंवा एखादं कौशल्य शिकताना तिथे कशी लागू होऊ शकते? म्हणजे ज्ञानासाठी किंवा आपल्या विकासासाठी अशा समर्पणाचं काय मोल असू शकतं, यावर विचार करायला नक्कीच जागा आहे.